सांगली जिल्ह्यातील वाढत असलेले गुन्हेगारी आणि नशामुक्ती याबरोबरच कायदा सुव्यवस्थेचा निर्माण झालेला प्रश्न या विषयावर सर्वपक्षीय बैठक आज सांगली येथे पार पडली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या पुढाकाराने संपन्न झालेल्या बैठकीला अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भयभीत झालेल्या सांगलीकरांचे मनोबल वाढवण्यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी यावर जनजागृती होणे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर प्रशासन यंत्रणेला खडबडून जागे करण्यासाठी समस्त सांगलीकरांचा आवाज म्हणून नशामुक्त अभियानाच्या माध्यमातून मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगलीच्या ऐतिहासिक अशा स्टेशन चौक येथून अनोख्या आंदोलनाची सुरुवात करण्यात येणार आहे. स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना मागणी अर्ज करण्याचे नागरिकांचे प्रतिकात्मक आंदोलन करून या अभियानाची सुरुवात करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वसामान्य जनतेने भयमुक्त होऊन या अभियानामध्ये सामील व्हावे असे आवाहनही नशामुक्त अभियानाच्या वतीने करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत सांगली जिल्ह्याचे सामाजिक स्वास्थ्य आणि सुरक्षिततेसाठी जनजागृती आवश्यक असल्याने यामध्ये सर्वच क्षेत्रातील विविध मान्यवर कार्यकर्ते एकत्रित येऊन नशामुक्त अभियान घरोघरी पोहोचवतील असा निर्धार यावेळी सर्वांनी केला. सुरुवातीला स्वागत प्रास्ताविक कुलदीप देवकुळे यांनी तर आभार सुरेश ठेंगले यांनी मानले. या बैठकीमध्ये मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, शिवसेना सांगली जिल्हा अध्यक्ष विशालसिंग राजपूत, शिवसेना जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, सचिन जगदाळे, सतीश साखळकर, नगरसेवक प्रमोद सूर्यवंशी, सागर घोडके, लालू मिस्त्री, तानाजी रुईकर, महालिंग हेगडे, हरिदास पाटील, मयूर घोडके, गणेश लोखंडे, चंद्रकांत भरकल, श्रीधर करडे, प्रशांत मोतुगडे, मनसेचे शहराध्यक्ष सुरेश टेंगले, रोहित कबाळे, कुमार सावंत यांच्यासह अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना अतिशय परखड अभ्यासपूर्ण सामाजिक स्वास्थ्य सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मांडणी केली. यावेळी अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.